नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेतील एका अभिनेत्रीला मागील 17 वर्षापासून एक गंभीर आजार आहे आणि आता पहिल्यांदाच या अभिनेत्रीने या आजारपणाबद्दल खुलासा केला आहे. ठरलं तर मग मालिकेमध्ये सुमन काकीची भूमिका अभिनेत्री श्रद्धा वर्तक हिने साकारली आहे. श्रद्धाला गेली 17 वर्ष एक गंभीर आजार आहे. यामुळे तिने कामातून ब्रेक सुद्धा घेतला होता. श्रद्धा म्हणाली, एक डाव भटाचा हा नाटक करत असताना मला अचानक खूप सर्दी झाली. तेव्हा माझ्या कानात आवाज सुरू झाले. जुन्या कुकरच्या शिट्टीचा आवाज येतो. ती शिट्टी जितकी जोरात वाजते तसेच आवाज माझ्या कानात सुरू झाले. तेव्हा मला वाटलं हे सर्दीमुळे आहे, पण ते टिनिटस आजारामुळे होत होतं. तेव्हा सुरू झालेले आवाज आजही ऐकू येतात. याला आता एकूण 17 वर्ष झालीत. तेव्हा मला खूप त्रास झाला, पण आता मी त्याची सवय करून घेतली आहे, कारण त्यावर काहीच उपाय नाही. तो शिट्टीचा आवाज काही केल्या जात नाही. त्याचा परिणाम माझ्या ऐकण्याच्या क्षमतेवरही झाला आहे. त्यामुळे मला काम करताना खूप त्रास होतो. मी सरस्वती मालिका करताना खूप त्रास व्हायला लागला, म्हणून मग मी काही काळ ब्रेकही घेतला. तेव्हा मला खूप त्रास व्हायचा, मी निराश व्हायचे. एकतर हा आजार आणि त्यात मी ब्रेक घेतलेला. मग यातून बाहेर येण्यासाठी मला नवऱ्याने मदत केली. त्याने मला कानाची मशीन वापरण्याचा सल्ला दिला, ज्यामुळे मला आता नीट ऐकू येतं. पण माझ्या कानात येणारे आवाज आजही तसेच सुरू आहेत, असे अभिनेत्री श्रद्धा वर्तक म्हणाली.